वारकरी शिक्षण संस्थेतल्या एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार, विनयभंग, बरंच काही. व्हिडिओ फक्त तुम्ही बघा, बघा व्हिडिओ, फक्त 5 मिनिटं वेळ द्या आणि तुम्हाला काय वाटतंय नक्की मलाही सांगा. श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थान संचलित एक आध्यात्मिक वारकरी गुरुकुल आहे आणि तिथले एक प्रमुख एक महाराज, महाराजांचं नाव सुद्धा तुम्हाला सांगतो की तो आरोपी महाराज. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक डिस्क्लायमर म्हणून मी सांगतो की मला कुठल्याही आरोपीचं समर्थन करायचं नाही, परंतु माझं वैयक्तिक मत मांडायचा मलाही अधिकार आहे. हबप भगवान महाराज कोकरे, कर्मवीर हबप भगवान महाराज कोकरे. आणि ही स्टोरी कुठल्या बाहेरच्या राज्यातली, कुठल्या बाहेरच्या देशातली नाही, आपल्या महाराष्ट्रामधली आहे आणि फार चर्चेमध्ये असणारी ही स्टोरी. खरं तर मंडळी, त्या अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार, अतिप्रसंग, विनयभंग बरंच काही झाल्याचं त्या मुलीचाही आरोप आहे आणि याच्यामध्ये त्या महाराजाला अटकही झालेली आहे. खरं तर मंडळी, ते कर्मवीर हबप भगवान महाराज कोकरे हे नेमके आहेत तरी कोण, त्यांच्याबद्दलचीच थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतोय आणि त्यांच्यावरती हा गंभीर आरोप झालाच कसा याच्याबद्दलही थोडक्यात आपण बोलूयात. मंडळी, खरं तर आरोपी आहे म्हटल्यानंतर फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची मागणी असते आणि तशीच आपलीही मागणी असणं हे स्वाभाविक आहे. परंतु याच्या मागे सत्य काय, तथ्य काय याचीही चाचपणी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की पोस्को कायदा हा कायदा अतिशय कडक कायदा आहे. <clears throat> लहान मुलीवरती किंवा लहान लेकरांवरती अत्याचार, दुष्कर्म किंवा वाईट कृत्य केल्यानंतर या कायद्याअंतर्गत जी शिक्षा भेटते ती भयंकर शिक्षा. परंतु याच कायद्याअंतर्गत त्या महाराजावरती गुन्हा दाखल झालेला आहे. बघा मंडळी, नेमका तो महाराज कोण आणि ही नेमकी एकंदरीत स्टोरी काय तुम्हाला सध्या सांगतो. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये असणारे हे कर्मवीर हबप भगवान महाराज कोकरे आणि ह्यांची एक गोशाळा आहे. खरं तर हे एक धर्माचे चांगले काम करतात. ह्यांनी बऱ्याच गायी त्या ठिकाणी पाळलेल्या आहे. शासनाकडून अनुदान मिळावं याच्यासाठी त्यांचा अनेक वर्षापासूनचा संघर्ष आहे. 2-3 वर्षापूर्वी त्यांनी फार मोठं आंदोलन सुद्धा केलेलं होतं. आणि बघा मंडळी, सध्या 1100 गायी त्या गोशाळेमध्ये आहेत. भारतीय गोवंश वाचावा, या गायी वाचाव्यात हाच त्यांचा प्रमुख उद्देश. आता हे असं असताना काही गरीब अनाथ अशी जी मुलं असतात, मुली असतात, यांना मोफत शिक्षण भेटावं यांनी एक गुरुकुलही सुरू केलं. आता याच्यामध्ये आता घडलंय असं की त्या महाराजांनी एका मुलीवरती अतिप्रसंग, अत्याचार, दुराचार करायचा प्रयत्न केला असा त्या मुलीचा गंभीर आरोप आहे.
<clears throat> आता मीडियाच्या माध्यमातून ही बाजू किंवा ही जी स्टोरी आहे, ही जी बातमी आहे, अगदी वाऱ्याच्या वेगानं पसरली. खरं तर सामान्य लोकांच्या मनामध्ये संताप निर्माण होणं ही तितकीच खरी गोष्ट आहे, परंतु याच्या मागे सत्य काय, तथ्य काय, हेही चाचपणी याची झाली पाहिजे की नाही, याचंही उत्तर सगळ्यांनी मला द्यावं. बघा मंडळी, आता ह्या प्रकरणाचा आणि माझा आपला काय संबंध? आपण साधी भोळी कुठली खेड्यापाड्यातली माणसं, परंतु याच्यावरती बोलतोय का? कारण ह्या प्रकरणावरती जे काही वारकरी शिक्षण संस्थेचे काही संस्थापक असतील किंवा ज्या वारकरी शिक्षण संस्था असतील त्यांच्या काही संघटना असतील किंवा <clears throat> काही आध्यात्मिक संघटना असतील, वारकरी महाराजांच्या संघटना असतील, याच्यामधलं कोणीच बोलायला तयार नाही. कारण त्यांना वाटतंय की आपण एका या प्रकरणामध्ये बोललो तर आपण आरोपीचं समर्थन करतोय असं होतंय का? मंडळी, एखाद्या प्रकरणावरती आपण बोलत असताना आपण त्या आरोपीचं समर्थन करतोय असं अजिबात नसतं. आता मी सुद्धा सुरुवातीला डिस्क्लेमर म्हणून सांगितलं की या व्हिडिओमध्ये मी जे जे काही बोलणार आहे याच्यामध्ये मी आरोपीचं समर्थन करत नाही, परंतु या प्रकरणांमध्ये आरोपीवरती झालेले ते गुन्हे खरे आहेत की खोटे आहेत, ते आरोपीवरती झालेले आरोप हे खरे आहेत की खोटे आहेत हे तरी बघितलं पाहिजे. की उगाच संन्याशाला धरून फाशीला लटकवण्यात काय अर्थ आहे? आता त्या अल्पवयीन मुलीची मुलाखत मी बघितली, ते मुलगी अगदी खडा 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 बोलत आहे. एखाद्या जज समोर एखादा वकील, एखादा ॲडव्होकेट जशी बाजू मांडतो तसं सविस्तरपणे बोलत आहे. आता ती मुलगी जितकं काही बोलली तितकं पूर्ण माझ्या लक्षामध्ये सुद्धा राहिलं नाही. अगदी एखादं भाषण पाठ केल्यासारखं. बाबांनी माझ्यासोबत त्या महाराजांनी असं असं केलं, खोलीमध्ये नेलं, मग खोलीमध्ये मला बोलावून घेतलं आणि असं केलं ना, अतिप्रसंग ना अत्याचारण, ते गुड टच केले, बॅड टच केले, ह्याम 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 भला मोठा पाडा त्या पोरीनं वाचला. आता ती शेवटी अल्पवयीन मुलगी. आता याच्या मागे एक संशय असा वाटतो की त्या पोरीला हे सगळं कोणी स्क्रिप्ट लिहून दिली की काय, त्या पोरीला कोणी हे बोलायला लावलं की काय. शिवाय मंडळी, ती पोरगी एवढी बोलत आहे की माझ्यावरती हा जो अतिप्रसंग आहे किंवा हे जे दुष्कृत्य आहे हे महाराजांनी अनेक वेळा केलं. <clears throat> आता ती मान्य आहे पोरगी अल्पवयीन आहे, ती मुलगी अल्पवयीन आहे, परंतु एवढं खडखड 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 ती पोरगी बोलते, एवढं तिचं मत व्यक्त करते, शिवाय शेवटी बोलते ती की महाराजांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. <clears throat> मग एवढी सुज्ञ, एवढी बोलणारी पोरगी इतक्या वेळा तिनं अत्याचार, इतक्या वेळा त्या महाराजांचे अत्याचार सहनच कसे काय केले? बघा मंडळी, फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आता अशा गोष्टींवरती, अशा संवेदनशील विषयावरती आपण बोलणं हे चुकीचंच आहे. परंतु शेवटी विषय असा आहे की या गोष्टीमध्ये नेमकं बोलणार तरी कोण? कारण हा जो महाराज आहे, हा जो बुवा आहे, याचंही आपल्याला समर्थन मुळामध्ये अजिबात करायचं नाही. परंतु याच्या मागे मोठं काही षडयंत्र असू शकतं का, याचा आपण विचार केला पाहिजे. एखाद्या रस्त्यावरच्या एखाद्या कोणावरती अन्याय होत असला भिकार चोटावरती, त्याच्यावरती मी बोललो नसतो, कारण आपलं कुठलंही अधिकृत न्यूज चॅनल नाही, कुठलाही मी अधिकृत पत्रकार नाही. परंतु अधिकृत जे लोक आहेत ती याच्यावरती योग्य दृष्टीने, योग्य नजरेने बघतच नाहीत. मंडळी, तुम्हाला हात जोडून सांगतो, समाजामध्ये एक धारणा आता अशी झालेली आहे, मुलगी किंवा स्त्री ती म्हणजे पीडिता आणि एखादा पुरुष म्हणजे तो नराधम. एखादी जर महिला तक्रार द्यायला गेली किंवा एखादी जर मुलगी तक्रार द्यायला गेली, माझ्यासोबत या या माणसानं अशा अशा प्रकारचं दुष्कृत्य केलं, लगेच ती तक्रार द्यायच्या अगोदरच हे जग जाहीर झालेलं असतं की ती मुलगी, ती महिला म्हणजे पीडिता आहे आणि तो पुढचा माणूस म्हणजे बलात्कारी आहे, तो पुढचा माणूस म्हणजे नराधम आहे. हा दृष्टिकोन कुठंतरी बदलायला पाहिजे. बघा, हात जोडून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मी आरोपीचं समर्थन करीत नाही. कुठलाही आरोपी असू द्या, उद्या त्याचे आरोप सिद्ध झाले, त्याला उभा पेटवा, आडवा पेटवा, जसं पाहिजे तसं पेटवा आणि या समाजाला कळू द्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथे जर आई बहिणींवरती, मुलींवरती अत्याचार, दुष्कृत्य होत असेल तर त्याच्यासोबत हीच वाईट शिक्षा होणार. परंतु हे असं असताना, आपल्या भावना तीव्र असताना ज्याच्यावरती आरोप झालेत त्या माणसाचं नेमकं काय याच्यामध्ये, तो माणूस नेमका याच्यामध्ये खरंच गुन्हेगार आहे का, हे पण बघितलं पाहिजे ना, हे पण बघितलं पाहिजे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ही जी स्टोरी आहे किंवा ही जी घटना आहे, ह्या घटनेचा आणि माझा काही संबंध नाही. फक्त बातमी बघितली, अनेक माहिती नंतर मी यावरती अभ्यास करायला सुरुवात केला, या महाराजाचा अगोदरचा इतिहास काढायला सुरुवात केली. मंडळी, हा जो महाराज आहे, हा महाराज एक धर्माचं चांगलं काम करतोय. 1000-1100 गायी त्याने त्यांच्या गोशाळेमध्ये पाळलेल्या आहेत आणि ह्या महाराजाचं अशी एक इच्छा आहे की कोकणामध्ये सर्रासपणे सगळ्या तालुक्यामध्ये मी गोशाळा सुरू करणार. आणि शिवाय मंडळी, या महाराजाला काही राजकारणी लोक ही याच्या अगोदरपासून विरोध करत आहेत. बघा मंडळी, तुम्हाला हात जोडून सांगतोय की सावध व्हा, सावध व्हा. कारण आपल्यातली काही राजकारणी मंडळी जी आहेत ती आपल्या हिंदू धर्मातल्या विरोधातली आहेत. होय मंडळी, छाती ठोकपणे सांगतो, काही मंडळी हिंदू धर्माच्या विरोधातली आहेत. आता ह्या राजकारण्यांवरती मी बोलणार नाही.
उद्या मला उचलतील आणि मला उद्या जेलची हवा खावी लागेल. कुणाचं नाव घेणार नाही राजकारण्यांचं मी, परंतु काही राजकीय मंडळी ही धर्माच्या विरोधातली आहे. आता ही राजकारणी मंडळी कशी असते तुम्हाला सांगतो. राजकारणी मंडळी स्वतः हात धुवून घेतात, कोट्यावधीची लुबाडणी करतात, कोट्यावधीच्या सरकारी तिजोरीवरती डल्ला मारतात. आता हे सगळं असू द्या, डोळे मिटून मांजर दूध पितंय, शेवटी आपण म्हणतोय पिऊ द्या, भुकेजलेला असेल. <clears throat> कोट्यावधीचे पैसे खातात, काहीही करतात, आपण सगळं सहन करतो, जाऊ द्या म्हणतो मांजर डोळे मिटून दूध पितंय, त्याला भूकच लागली असेल, त्याची भूकच तितकी असेल. परंतु घडतंय असं, ते मांजर गुणानं दूध पित नाही. बघा, मांजर गुणानं दूध पित नाही, ते मांजर काही ना काही वेगळ्याच खोड्या करतंय. आता हे मांजर म्हणजे हे राजकीय लोक. आता एवढं काय अडखळत आणि कुत्र्या मांजराची उदाहरणं देत बोलायचंय, जरा उघडच बोलू का? त्याच्या आईला काय व्हायचं ते होऊनच जाऊ दे, इतकं काय घाबरायचंय आपणही. उघड सांगतो तुम्हाला, काही हिंदू विरोधी जे राजकीय मंडळी आहेत ते या हिंदू धर्मासाठी विध्वंसक आहेत, सावध व्हा. उघडपणे बोललो, आता याच्यापेक्षा उघडपणे काय बोलायचं तुम्हाला. आता तुम्हाला अजून एक संतापजनक घटना सांगतो, अक्षरशः तुमचं सुद्धा काळीज गोठून गेल्याशिवाय राहणार नाही. 8-4 दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामधील सासपडे या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीसोबत त्या नराधमाने अत्याचार करायचा प्रयत्न केला. त्या लेकरानं जेव्हा विरोध केला ना, तेव्हा त्या नराधमानं अक्षरशः त्या फिरत्या जात्याचा तो वरचा दगड त्या लेकराच्या डोक्यामध्ये टाकून त्या मुलीला तिथंच संपवलं. बघा मंडळी, सगळ्या जनसामान्यामधून, सगळ्या सामान्य लोकांमधून इतका आक्रोश त्या ठिकाणी उठलेला होता, परंतु तिथं कोणी राजकारणी माईचा लाल बोलला नाही की त्या लेकराला न्याय भेटावा, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी. इतकं तीव्रतेनं पाहिजे तितकं कोणी राजकारणी आक्रमक झालेला बघायला भेटलं नाही, कारण तिथं राजकीय हेतू काही साध्य होत नव्हता. परंतु इथं मात्र या महाराजाच्या विरोधामध्ये काही राजकारणी इतके आता बाह्य सावरूनच पुढं त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला असंच झालं पाहिजे. अरे बघा अगोदर त्याचा तपास होऊ द्या, चाचपणी होऊ द्या. हा, आपण सुद्धा कुठल्याही आरोपीचं समर्थन करत नाही मंडळी, किंवा तो माणूस संप्रदायामधला आहे, वारकरी संप्रदायामधला आहे म्हणून त्याला माफ करा असंही आपलं मत अजिबात मत नाही. कारण मंडळी, ते वारकरी संप्रदायातले सुद्धा काही फार वाईट किडे असतात, गळ्यामध्ये माळण पोटामध्ये काळ असे सुद्धा बरेचसे काही असतात. आणि याच्यामध्ये आरोप सिद्ध झालेले सुद्धा असे काही बंधू महाराज आहेत ज्यांनी अशा प्रकारे अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केले. अनेक प्रकरणं अशी बघायला भेटतील, परंतु याचा फायदा इथं कुठंतरी घेतला जात आहे का, याचा पण विचार करायला हवा. कारण एखाद्या सभ्य माणसावरती जर असा प्रकार घडत असेल तर मात्र चुकीचं आहे. खरंच त्याच्यामध्ये जर तो महाराज निर्दोष असेल तर त्याची झालेली एवढी नाहक बदनामी याला जबाबदार कोण?
ती बदनामी केवळ त्या महाराजाची नाही, जर चुकूनच त्या महाराजांवरती हा खोटा गुन्हा दाखल केला जात असेल, या षडयंत्रामध्ये त्या महाराजाला गुंतवायचा प्रयत्न असेल, तर सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे, सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. बाबा हो, त्या एकट्या महाराजावरचं ते संकट नाही, ते संकट सबंध आपल्या हिंदू धर्मावरचं आहे, सबंध या वारकरी संप्रदायावरचं सुद्धा आहे. होय, कारण पोलिसांचा तपास आणखीन सक्षमतेने आणखीन झालेला नाही पूर्णपणे. <clears throat> अजून पूर्णपणे न्यायाधीशाचे काही निकाल आलेले नाहीत आणि तोपर्यंतच काही राजकीय मंडळी इतक्या उड्या मारत आहेत, त्यांना अगदी उकळी फुटलेली आहे की बाबा ह्याच्यात गावला, बाबांना असं केलं, बाबानं तसं केलं. आणि ते राजकीय मंडळी त्या काळातले आहेत ज्या काळी त्यो महाराज भटक्या गायी असतील तर त्या गायींसाठी आंदोलन करीत होता. त्या गायींना संरक्षण भेटलं पाहिजे. त्या गायी तो गोवंश वाचवण्यासाठी कत्तलखान्याकडे जाणाऱ्या त्या देशी गायी, त्या गायी वाचवण्यासाठी तो महाराज स्वतःचं रक्त आटवत होता, हाडाची काळं करीत होता. तो महाराज उपोषणाला बसलेला होता कित्येक दिवस अन्न पाण्याविना. आणि त्यावेळी होय तुम्हाला सांगतो, हे हिंदू विरोधातले जे काही राजकीय मंडळी आहेत का, ते त्यावेळी त्या महाराजाच्या विरोधामध्ये भूमिका मांडत होते. आणि आता तेच लोक आहेत, तेच लोक आता महाराजांवरती असा गुन्हा दाखल झाल्यानंतर इतक्या उड्या मारत आहेत, इतक्या उकळ्या त्यांना फुटलेल्या आहेत. आता ह्या प्रकरणामध्ये राजकीय काही षडयंत्र असू शकतं का मंडळी? 90% असू शकतं. हो, 90% असू शकतं. हे प्रकरण जेव्हा माझ्यासमोर पडलं, पूर्णपणे सखोलपणे याचा मी अभ्यास केला, अगोदरच्या काही स्टोऱ्या, अगोदरच्या काही बातम्या बघितल्या आणि नंतर ही गोष्ट आपल्या लक्षामध्ये आली. आता तुम्ही म्हणाल मी त्या महाराजाच्या बाजूने बोलतोय का? अजिबात नाही मंडळी. याच्या अगोदर काही नराधमांनी, काही पापी महाराजांनी अशा प्रकारचे दुष्कृत्य केलेलं आहे, त्यांच्या स्टोऱ्या मी आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत. होय, एकदा बघा, भान ठेवा. मी काय म्हणतोय, एक माणूस म्हणून तरी किंवा या समाजामधला एक घटक म्हणून तरी या प्रकरणाकडे आपण बघितलं पाहिजे, नाहीतर उद्या आपला धर्म धोक्यामध्ये येईल. आज तो माणूस एवढा धर्माचं काम करतोय, 1000-1100 गायी सांभाळतोय, भले मी म्हणतो त्याला काहीतरी शासकीय अनुदान असेलही, ती अनाथ लेकरांसाठी, गरीब लेकरांसाठी ती वारकरी संस्था चालवतोय आणि त्याच्यावरती हा आरोप होत असताना याच्यामध्ये आता मी म्हणतो याच्यामध्ये काय एखादी समिती स्थापन होत नाही, कारण त्या महाराजाची चौकशी आहे. जर असेल त्याच्यामध्ये तो गुन्हेगार, उभा जाळा आडवा जाळा कुठेही फासावरती चौकामध्ये लटकावा. सगळ्यांना अभिमान असेल, सगळ्यांना आनंद वाटेल या गोष्टीचा, परंतु तो माणूस जर याच्यामध्ये चुकीचाच नसेल आणि त्याच्या विरोधामध्ये रचलेलं हे षडयंत्र असेल तर मात्र किती मोठी धर्माची हानी आहे हे आपण सामान्यांनी समजून घेतलं पाहिजे. या राजकारण्याचं काही याच्यामध्ये जात नाही. त्यांना धर्म कर्म या गोष्टी काही त्यांना कळत नाहीत, फक्त त्यांना माल लुटायचं कळतं, फक्त त्यांना पैसा तिजोरी लुटायचं कळतं. एवढं तुम्ही ध्यानामध्ये घ्या आणि सामान्य माणसांनी जागृत व्हा.
आता ह्या प्रकरणामध्ये त्या महाराजाची भूमिका घेऊन किंवा त्या महाराजाचं समर्थन घेऊन का कोणी उभा राहत नाही, का कोणी त्या संप्रदायामधले एखादी संघटना उभी राहत नाही, बोलत नाही की खरंच तुम्ही करा कसून तपास, कसून तपास करा. सगळा वारकरी संप्रदाय एकत्र आला पाहिजे, मी तुम्हाला सांगतोय. आणि त्या तपासामध्ये जर तो महाराज दोषी असेल तर कायद्यानं आपण काय त्या महाराजाला स्वतः मारू शकत नाही, परंतु त्याच्यावरती शाई ओता. करूया तीव्र आंदोलन, सगळा वारकरी समाज, सगळा वारकरी संघटना एकत्र आल्या पाहिजेत. त्या महाराजावरती शाई ओतून त्याला पूर्ण काळा निळा करून टाका. आणि जर समजा तो महाराज याच्यामध्ये निर्दोष असेल तर मात्र आपल्या संघटनांचं, आपल्या वारकरी समाज समुदायाचं एक कर्तव्य आहे की त्या महाराजाला दह्या दुधाने आंघोळ घाला. हो, आंघोळ घाला. <clears throat> कारण त्या महाराजावरचं संकट हे आपल्या संप्रदायावरचं संकट आहे, आपल्या धर्मावरचं संकट आहे, हे तुम्ही अजिबात विसरू नका. काही महाभाग असतात, नाही असं नाही, कुठल्याही आरोपीचं समर्थन हे आपण करणं हा कायद्याने सुद्धा गुन्हा आहे, परंतु तो महाराज खरंच याच्यामध्ये दोषी आहे का याची पण चाचपणी केली पाहिजे. आता मी एकंदरीतच एवढी बडबड करतोय, एवढं सगळं काही बोलतोय, याच्यामागे माझा काय हेतू, माझा हेतू काय, तुम्ही फक्त मला सांगा कमेंट करून, माझा हेतू काय. मी विचार केला, बातमी बघितली की याच्या अगोदर अशा महाराजांनी काही दुष्कृत्य केलेले आहेत. त्या महाराजांची पण बरीच नाव आहेत, त्यांच्या सुद्धा स्टोऱ्या मी टाकलेल्या आहेत की पापी नीच वृत्तीचे ते महाराज अगदी अल्पवयीन मुलीसोबत अशा प्रकारचं दुष्कृत्य त्यांनी केलेलं आहे. परंतु त्या घडलेल्या घटनांचा गैरफायदा घेऊन सध्याच्या या प्रकरणामध्ये काही राजकारण केलं जात आहे का, त्या महाराजाला अडकवायचा प्रयत्न केला जात आहे का, <clears throat> आणि याच्याबाबत थोडासा संशय बळावला म्हणून हा व्हिडिओ फक्त मी बनविला. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.